बघा मंडळी, आज जे मी तुम्हाला सांगणार आहे ना, असा अनुभव तुमच्या आसपास कुणाला तरी आलाच असेल. बघा ते काय असतं ना, जर एखादा माणूस एखादा असं पीकवर असेल किंवा त्याची जी लाईफ आहे ती पूर्णपणे चेंज होत असेल, त्याच्या जीवनामध्ये त्याच्या पूर्ण घरामध्ये चांगल्या पद्धतीनं चांगल्या गोष्टी होत असतील ना, तर त्या त्याच्या शेजाऱ्याला पाहावल्या जात नाहीत. असतोच गल्लीमध्ये म्हणा किंवा घराच्या शेजारचं घर म्हणा, असं एखादा ना एखादा नाही तरी तरी त्या गल्लीमध्ये असतंच की त्याला एखाद्या माणसाचं म्हणजे दुसऱ्याचं चांगलं झालेलं अजिबात आवडत नाही. आणि मग तो माणूस त्या माणसाचं जे चांगलं व्हायलं आहे त्याला दुःख देण्यासाठी असा असा प्रयत्न करतो जे प्रयत्न नॉर्मल माणूस करू शकत नाही, कारण त्या माणसाचे जे विचार असतात ते तेवढ्या खालच्या पातळीवरचेच असतात. आता मी तुम्हाला जे काही आता सांगितलं आहे ना, हे सगळं काही आज सांगणार या स्टोरीमध्ये आहे. बघा, एक रेखा नावाची मुलगी होती जी पुण्यामध्ये राहत होती तिच्या नवऱ्यासोबत. तिचा चांगला संसार होता, एक नवरा होता, लेकरू होतं आणि सुरळीतपणे तिचा परिवार सुखाने जगत होता. आता ती रेखा लग्न व्हायच्या अगोदर जॉब करायची, चांगली सुशिक्षित मुलगी होती ती. तिचं ग्रॅज्युएट वगैरे सगळ्या डिग्र्या वगैरे कंप्लीट होत्या आणि तिला वीस पंचवीस हजारापर्यंतची जॉबसुद्धा लागलेली होती. आणि लग्न होईपर्यंत ती बिचारी आपल्या स्वतःच्या फॅमिलीला, आईवडिलांच्या फॅमिलीला ती मदत करायची की जितकं होईल तितकं मदत करूयात. आणि लग्नाच्या अगोदर दोन ते तीन वर्षापासून ती जॉब करत होती. पण लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर जो तिचा नवरा आहे तो तिला म्हणला की रेखा, आपल्याला इतकं मरमर करायची काम नाही आहे, तू जॉब नको करू, तू आपलं घर सांभाळ, आपलं लेकरू सांभाळ, माझ्याकडे लक्ष दे, आपल्या घराकडे लक्ष दे, मी तुमच्या सगळ्याकडे लक्ष देतो, असा तिचा नवरा म्हणला. आता त्या दोघांमध्ये ना प्रेम फार चांगलं होतं, दोघांची अरेंज मॅरेज होती, पण मन एकमेकामध्ये गुंतलेली होती. जी रेखा आहे तिनं नवऱ्यानं जसं सांगितलं ना तशा प्रकारे ती राहायला लागली. तिनं मंजुरी दिली की हां, मी जॉब सोडते आणि घर सांभाळते. तिचा नवरा म्हणला की हां, सांभाळ. मग ते दोघंजणं काही दिवसाच्या नंतर, काही महिन्याच्या नंतर एका जाग्यावर प्लॉट घेतात. आता तिथं त्यांना प्लॉट थोडासा स्वस्त पडतो. बाकी त्या एरियामध्ये सगळीकडे प्लॉट वगैरे असतात, रॉ हाऊस असतात, त्याच्यापेक्षा हे ना त्यांना थोडंसं सोपं पडतं. तर ते प्लॉट विकत घेतात. विकत घेतल्याच्या नंतर त्या घरामध्ये स्विफ्ट शिफ्ट होतात आणि शिफ्ट झाल्याच्या नंतर काही महिन्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये हळूहळू थोड्या थोड्या प्रॉब्लेम्स यायला लागतात. कारण की रेखाचं घर ज्या जाग्यावर होतं त्या घराच्या बाजूला एक असं घर होतं की ते थोडंसं विचित्र पद्धतीचं.
त्या घराबद्दल आसपासचे जितके पण घरं होते ना, ते बरोबर बोलायचे नाही. ते म्हणायचे की त्या घरामधले माणसं फार विचित्र आहेत, ते असं तोंडावर एक बोलतात आणि माघारी एक बोलतात. आणि तसंच होतंसुद्धा त्यांचं. त्या घरामधल्या ज्या बाया आहेत त्या रेखाला तोंडावर तर चांगलं बोलायच्या, पण माघारी आजूबाजूच्या घरी जाऊन लावलुंग्या करायच्या. म्हणजे थोडंसं चुगली म्हणतो ना आपण, तशा प्रकारच्या चुगल्या करायच्या. हे रेखाला माहीत होतं आणि आजूबाजूच्या बाया रेखाला सांगायच्या सुद्धा, ती बाई आली होती, असं असं बोलायला लागली. आणि ते त्या एरियामधल्या कोणाची हिंमत नव्हती तिथल्या घरातल्या बाईला आमच्या घरी येऊ नको किंवा आम्हाला बोलू नको असं बोलण्याची. तोंडावर त्या बाईच्या सगळेजण तिच्यासोबत गोड बोलायचे, पण माघारी चांगलं बोलायचे नाही. कारण की त्या घराचं जे हिस्ट्री होती, जे इतिहास होता ना, तो फार भयानक होता. म्हणजे घरामधल्या माणसांचा इतिहास. आसपास जे लोकं होते त्यांचं असं म्हणणं होतं की ते जे घर आहे त्या घरामधले जे लोकं आहेत ते करणी बाधा, वशीकरण, ब्लॅक मॅजिक असा असला काही प्रकार करतात आणि खूप काही लोकं येतात तिथं दुसऱ्यावर करणी बाधा करण्यासाठी. आणि जर यांच्यासोबत वाकडं झालं, वाकडं राहिलो आपण, तर हे आपल्यालासुद्धा करणी करू शकतात आणि आपल्यालासुद्धा बाधा करू शकतात. कारण त्या एरियामध्ये त्या घराचं एका माणसासोबत भांडणं झालं होतं त्या घरामधल्या माणसांचे. तर तो माणूस अवघ्या तीन महिन्यामध्ये इतका बर्बाद झाला की आज त्याच्याजवळ एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी नव्हती. आजारी पडलेला, प्रॉपर्टी भिकारी झालेला, अशा प्रकारची अवस्था त्याच्यावर आली. कोट्यवधीशी माणूस होता तो. तीन महिन्यामध्ये त्यांनी त्याला खालच्या पातळीवर आणलं आणि त्याला दुसऱ्या जे तांत्रिक वगैरे त्यांनी सांगितलं की बाबा असा असा माणूस आहे, अशी अशी बाई आहे, ती या अशा अशा प्रकारचे वागतात आणि त्यांनीच हे तुमच्यावर केलेलं आहे. आणि त्यांचा जो तोड आहे ना, तो तोड अजिबातच नाही. इतकी भयानक पद्धतीनं ब्लॅक मॅजिक ते करत होते. तर त्याच माणसाच्या शेजारीच यांनी प्लॉट घेतला होता. आता जो प्लॉट ओनर होता तो यांना म्हणला होता की जर तुम्हाला हा प्लॉट घ्यायचा असेल तर आजूबाजूला कुणाला म्हणू नका की तुम्ही हा प्लॉट घेणार आहेत, कारण की याची किंमत एवढी स्वस्त आहे, जर कोणाला कळालं तर तेच घेऊन टाकतील. तसं लाडीगोडी लावून त्या घराच्या ओनरनं यांना तो प्लॉट विकून टाकला. मग हे नवरा बायको त्या प्लॉटमध्ये शिफ्ट झाले. यांना माहिती नव्हतं, आजूबाजूचे लोक यांना सांगू लागले, तर हे सुद्धा थोडे सावध झाले. पण यांच्या घरामधली जे सुख आहे, जे समृद्धी आहे, पैसा आहे, ते सगळं बघून बघून त्या बाजूच्या घरच्यांना थोडी जळण व्हायला लागली. ते जळकुकड्यासारखे थोडेसे चिडायला लागले. मग अचानक तीन ते चार महिन्याच्या नंतर जी रेखा आहे ती प्रेग्नेंट राहते. म्हणजे अचानक नाही होत, होत असतं, ती प्रोसेस असते, पण प्रेग्नेंट राहते. प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर नऊ महिन्यापर्यंत सगळं काही सुरळीत चालतं आणि अचानक नववा महिना जेव्हा रेखाला लागतो त्यावेळेस रेखाचं पोट दुखायला लागतं. आणि जेव्हा रेखाचं पोट दुखायला लागतं त्यावेळेस रेखाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. जे तिच्या पोटामधलं जे लेकरू आहे ते पोटाच्या बाहेर येतं दिवस होण्याच्या अगोदरच, आणि जे लेकरू बाहेर आलेलं असतं ते फार विचित्र असतं.
त्या लेकराचे डोळे, त्या लेकराची स्किन असं वाटत होतं की जसं की ॲसिड त्याच्यावर पडलंय आणि त्याची त्वचा जळाली आहे. फार फार भयानक ते लेकरू दिसू लागलं आणि ते लेकरू फार तर फार एक ते दीड तास जिवंत राहिलं आणि त्यानंतर ते मरण पावलं. हा पहिला प्रकार रेखाच्या घरामध्ये आत्तापर्यंतचा भयानक घडलेला होता. परत हे ज्याच्या घरामध्ये गेले यांना थोडीशी भीती वाटायला लागली की आपल्यासोबत हाच थोडाफार काहीतरी प्रकार होतोय. मग त्यांनी हे जे आजूबाजूला बोलतात लोक, ते रेखाने आपल्या आईवडिलाला सांगितलं तर आईवडील म्हणले की बाबा होऊ शकते, त्यांनी असं जे काय आहे ते केलं पण असेल, तर मग आता करायचं आहे काय? रेखा म्हणले की आम्ही हे घर विकणार आहोत आणि या घरामधून बाहेर जाणार आहोत. आणि रेखाने जसं आईवडिलांना सांगितलं त्याचप्रकारे त्यांनी एक ते दोन महिन्यामध्ये ते त्या तिथलं घर विकलं आणि तिथून बाजूला पडले. पण जे यांच्यावर त्यांनी बाधा केलेली होती ती तर मात्र संपलेली नव्हती, ती त्यांनी घरामध्ये नव्हती केली, ती यांच्यावर केली होती. यांची परिस्थिती एवढी चांगली होती ना की खूप खूप चांगली होती. पण घर बदलल्याच्या नंतर, दुसरीकडे राहायला गेल्याच्या नंतर चार ते पाच महिन्याच्या नंतर यांची परिस्थिती डाऊन व्हायला लागली. हळूहळू हळूहळू पैशाची मंदी व्हायला लागली. पैसा जवळ येत नव्हता, आला तर टिकत नव्हता आणि इकडून तिकडून सगळं काय सुरळीत चालायला लागलं तर हॉस्पिटल मागं लागायचं, कुणाचं ना कुणाचं तरी दुखायचं. घरामधल्या त्या लेकराला अचानक काहीतरी दिसायचं, टॉयलेट लागायची, ताप यायची, सर्दी व्हायची आणि ते सगळं झाल्याच्या नंतर ते आठ आठ पंधरा पंधरा दिवस थांबायचं नाही. त्याने त्या लेकराला जेवणसुद्धा पचत नव्हतं आणि तसंच रेखासोबतसुद्धा होत होतं. यांना काय समजत नव्हतं की आपल्या फॅमिलीमध्ये नेमकं हे चाललंय काय. आतापर्यंत सगळं काय सुरळीत चालत होतं आणि अचानक असं. आता रेखाला तर माहीत होतं की बाबा आजूबाजूच्या ज्या बाया म्हणत होत्या ते थोडंफार खरं आहे, म्हणून रेखा काही कामानिमित्तानं आपल्या माहेरी येते आणि माहेरच्याला घेऊन ती एका तांत्रिकापाशी जाते आणि त्यांना हा सगळा काही प्रकार आहे ना सांगते. नऊ महिन्याच्या नंतर माझं जे लेकरू जन्मलं होतं ते तशा प्रकारचं होतं, पैशामध्ये मंदी यायला लागली, माझ्या लेकराचं दुखायला लागलं, माझ्या नवऱ्याचं दुखायला लागलं, माझं दुखायला लागलं. तर तो तांत्रिक म्हणला की बाबा तुमच्यावर एक इतका पॉवरफुल मंत्र टाकून बाधा केलेली आहे की त्या मंत्राचा तोड नाही आहे आणि त्या मंत्राचा तोड जर आणायचा असेल तर एक असा माणूस बघावा लागेल जो माणूस या तंत्रविद्येमध्ये कितीतरी वर्षापासून आहे, म्हणजे तो परिपूर्ण आहे तंत्रविद्येमध्ये, तोच या मंत्राचा तोड आणू शकतो. आणि जे हे तुमच्यावर मंत्र टाकलेलं आहे हे त्याच माणसाने टाकलेलं आहे, जसे यांना सांगितलं ना त्याच प्रकारे त्या ते जे माणसं होते त्या माणसाने टाकलेलं असं त्या तांत्रिकांनी यांना सांगितलं. तो तांत्रिक म्हणला की मी एवढीच मदत करू शकतो, याच्यापेक्षा जास्त काही मी मदत करू शकत नाही. <clears throat> मग रेखा आपल्या घरी जाते. घरी गेल्याच्या नंतर नवऱ्याची परिस्थिती, लेकराची परिस्थिती ती थोडी रेखाला विचलित करते आणि अचानक आठ दिवसाच्या नंतर तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट होतो आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिच्या नवऱ्याचा एक पाय पूर्णपणे तुटून शरीरापासून अलग होतो. त्याचा पाय तुटल्याच्या नंतर त्याला एका महिन्याच्या नंतर जॉबवरून काढून टाकतात. एक महिना वाट बघतात ठीक होण्याची, पण तो काय जॉबवर जाऊ शकत नव्हता, त्यामुळे त्याला त्याच्या जॉबवरून काढून टाकतात. आता रेखाचं घर, रेखाजवळ जो काय पैसा होता जमा केलेला तो सगळा काही संपला होता. रेखाला टेन्शन यायला लागलं. पण रेखाकडे एक रस्ता होता, जी रेखा शिकलेली होती त्याच्या बेसवर रेखा जॉबसुद्धा करू शकत होती. तर रेखाने तसं ठरवलं की आता मी जॉब करते, घरामध्ये नवरा आणि लेकरू आहे, त्यांचं भागवण्यासाठी तर मला हे काही जॉब वगैरे करावंच लागणार. मग रेखा जॉब करण्यासाठी एका जागेवर जाऊन इंटरव्ह्यू देते आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये रेखा पाससुद्धा होते, तिला जॉब लागते सुद्धा. चांगल्या पैशाची जॉब लागते, तीस हजार रुपये महिन्याची तिला जॉब लागते. जॉबचा पहिला दिवस असतो. रेखा आपलं सगळं सामान, आपला युनिफॉर्म वगैरे घालून ऑफिसमध्ये जाते. ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर रेखाला समजत नाही की नेमकं तिला कुठं जायचं आहे कुठं नाही जायचं. तर एक तिथली मुलगी आहे, ती रेखाला सोबत घेती आणि तिच्या जागेवर नेऊन बसवते की मॅडम, हा तुमचा डेस्क आहे, याच्यावर तुम्ही बसा, तुमचं इथं काम करा, हे तुमचं लॅपटॉप, हे सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत. तर रेखा तिथं काम करायला चालू करते. तर त्या ऑफिसमध्ये एक माणूस होता जो रेखाकडं एकसारखा बघत होता आणि तो दिसायला फार विचित्र होता, फारच विचित्र. रेखा तिथं बसलेली होती, काम करत होती. तो माणूस एकसारखा रेखाकडं बघत होता. इतका बेकार दिसायला होता तो की त्याच्याकडे पाहिलं की कोणीतरी उलटी करायला अशा प्रकारचा तो माणूस होता. तो हळूवार काही वेळात रेखाच्या जवळ येतो आणि रेखाला म्हणतो, तुम्ही नवीन आहात का? रेखा म्हणते की हो, मी नवीन आहे इथं जॉबला. तो माणूस म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला जर काय प्रॉब्लेम आली तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मला फोन करून तुम्ही सांगू शकता किंवा मला आवाजसुद्धा देऊ शकता, मी तिथंच बसलेला असतो. रेखा म्हणते की हां, मी सांगेन. तो जवळ असलेलं कार्ड घेतो आणि रेखाकडे ढकलतो, हा माझा नंबर आहे म्हणतो. रेखा म्हणते की ओके ठीक आहे. आणि तो माणूस जाता जाता रेखाला म्हणला की काय इतकं सिरियस नका राहू, थोडं हसत जा. जर तुम्ही हसला तर तुमच्या आजूबाजूची जी ऊर्जा आहे निगेटिव्ह, ती पॉझिटिव्हमध्ये परिवर्तित होईल आणि तुमचा दिवस चांगला जाईल. रेखा तात्पुरती त्याच्या तोंडाकडे बघून हसायला लागली. तो माणूस तिकडे जाऊन बसला. बसल्याच्या नंतर एक तीच जी मुलगी रेखाला आणून बसवलं होतं ती परत रेखाजवळ आली आणि रेखा त्या मुलीला म्हणते की तो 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 माणूस असं म्हणल्याच्या नंतर तो जो दुसरी बाई आहे ती रेखाला म्हणते की ती आपल्या तो माणूस आपल्या बॉसचा लहान भाऊ आहे.
रेखा म्हणते की ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ती मुलगी रेखाला हे सगळं काही सांगते आणि तिथून परत निघून जाते. आणि तो माणूस एकसारखा रेखाकडेच बघत असतो. हे रोजचं चालू होतं. कंप्लीट एक महिना तो माणूस रेखाकडं एकसारखा बघत होता आणि रोज येत होता आणि रोज तेच म्हणत होता की तुम्ही नवे आहेत का, सगळं काही ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम असेल तर मला फोन करा बरं, मी इथंच असतो बसलेला. आणि ऑफिसमधले सगळे लोक जाईपर्यंत तो माणूस जात नव्हता. जेव्हा रेखा उठायची आणि ऑफिसच्या बाहेर जायची तेव्हाच तो उठायचा आणि रेखाच्या पाठीमागे यायचा. पण रेखा पण थोडीशी हुशार होती. लिफ्टमध्ये जर दुसरं कुणी असेल तर ही लिफ्टमध्ये जायची, नाही तर जायची नाही. आणि जेव्हा रेखा लिफ्टमध्ये जाईल तेव्हाच तो माणूससुद्धा रेखाच्या पाठीमागे जाईल. म्हणजे तो माणूस रेखाचा पाठलाग या प्रकारे करत होता की रेखा त्या ऑफिसच्या बिल्डिंगच्या बाहेर निघली की तो बाहेर येत नव्हता, तो त्या बिल्डिंगपाशीच उभा होता. अशा प्रकारे रेखाचा पाठलाग तो माणूस करत होता. आणि तो बॉसचा लहान भाऊ असल्यामुळं रेखा कुणाला काही बोलूही शकत नव्हती. रेखाला माहीत होतं की आपल्या फॅमिलीमध्ये खूप मोठी प्रॉब्लेम आहे, पैसा नाही आहे, आपल्याला नोकरीची गरज आहे आणि नोकरीसुद्धा चांगली आहे. याची जर तक्रार केली तर माझ्यावर कोणी विश्वास करणार नाही, माझे बॉस मलाच बोलतील की आल्या आल्या माझ्या लहान्या भावावर तू असं काय बोलतीयस. तर रेखाने हे सगळं काही ना मॅटर दाबून ठेवलं. एक दिवस रेखाचा बॉस म्हणतो की रेखा आज तुला थोडंसं दोन घंटे ओव्हर टाईम करावं लागेल, तर दोन घंटे ओव्हर टाईम केल्याच्या नंतर प्लीज एवढं काम आवर आणि जा, प्लीज रिक्वेस्ट आहे. रेखाचा बॉस. आणि रेखाचा बॉस ऑफिसमधून निघून जातो. ऑफिसमधले सगळे लोक निघून जातात. त्या ऑफिसमध्ये फक्त एक चपराशी राहतो, झाडझूड करणारा, आणि रेखा आणि तो त्या बॉसचा लहाना भाऊ. आता तो त्याच जागेवर बसलेला असतो. तिथून रेखाकडे एक सारखा बघतो. ऑफिसमधले सगळे लोक निघतात, अर्धा घंटा सुरळीत चालतं आणि अर्ध्या घंट्याच्या नंतर तो माणूस उठतो आणि रेखापाशी येतो. रेखाला पुन्हा तोच प्रश्न, <clears throat> तुम्ही नवे आहेत ना, बरं चाललंय, बरं तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल ना तर मला तुम्ही फोन करा बरं का, आणि मी तिथंच बसलेला असतो. फोन लावायचा नसेल तर तुम्ही मला डायरेक्ट येऊन बोलू शकता. आता रेखाला थोडंसं विचित्र फील व्हायला लागलं, कारण की ऑफिसमध्ये दुसरं कोणी नाही, जो चपराशी होता तोही बाहेर गेलेला होता. रेखा तिच्या कॅबिनमध्ये त्या कॅब बसलेली होती, त्या डेस्कवर काम करत करत तो अचानक आला आणि तो रेखाला असं बोलायला लागला. कुणीच नव्हतं. रेखाला भीती वाटायला लागली. रेखा उठली, आपली बॅग वगैरे घेतली आणि बाहेर निघण्याच्या मार्गावर लागले. तो माणूस पटकन समोरून आला आणि रेखाकडे हळूहळू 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 चालायला लागला. रेखाला म्हणतो, काय झालं, तुम्ही जाताय का, काम संपलं नाही आहे तुमचं? रेखा म्हणते की मला जायचं आहे, मला अर्जंट काम आहे. तो माणूस रेखाला म्हणतो की अरे असं जाऊ नका. तो हळूहळू रेखाच्या जवळ जात जात गेला, इतक्या क्लोज गेला रेखाच्या जवळ की रेखाला असं श्वास घ्यायला थोडीशी अडचण व्हायला लागली. आणि त्या माणसाच्या शरीराचा एवढा घाण वास येत होता रेखाला की असं वाटत नव्हतं की तो बॉसचा लहान भाऊ आहे म्हणून.
खूप खूप बेकार. त्याचा श्वास रेखाच्या तोंडावर पडत होता. रेखाला काही समजत नव्हतं काय करावं आणि काय नाही. तो इतक्या जवळ आला की रेखाला वाटलं की आता आपलं काही खरं नाही आहे. तेवढ्यात तो जो चपराशी आहे तो पटकर त्या याच्यामध्ये आला, त्या वॉर्डामध्ये म्हणजे त्या ऑफिसमध्ये आला. तेवढ्यात तो जो माणूस आहे रेखाचा बॉसचा लहान भाऊ, तो थोडासा दूर झाला आणि रेखा पटकर सावध झाली, निघली आणि पटकर पळत पळत त्या ऑफिसच्या खाली निघली. आता चपराशाला कळालं नाही की नेमकं झालं आहे काय. चपराशी तिच्या पाठीमागं आला. पाठीमागं आल्याच्यानंतर तो तिला म्हणाला, रेखा मॅडम, रेखा मॅडम काय झाले, तुम्ही इतक्या गडबडीनं आणि असं रडत रडत का जात आहेत? रेखा ऑफिसच्या बाहेर आल्याच्यानंतर त्याला म्हणते की असं असं झालं आहे, तो माणूस माझ्या पाठावर आला आहे आणि त्याने माझ्यासोबत असं असं केलं आहे. आता तो चपराशी रेखाकडे एकसारखा बघायला लागला आणि हसायला लागला. रेखा कन्फ्यूज झाले की काय झालं तुम्हाला हसायला, तुम्ही माझ्याकडे हसताय काय, माझी परिस्थिती कशी झाली बघा ना, आणि तुम्ही माझ्याकडे असं हसताय काय? तो माणूस म्हणतो की तुम्ही काय वेड्या वगैरे तर नाही झाल्या ना? रेखा म्हणते का का काय झालं असं, तुम्ही असं का बोलतायत? अहो तिथं कुणीच नाही आहे, कुणीच नाही आहे. रेखा म्हणते की काय गोष्ट करताय, तिथं आहे तुमच्या समोर तो माणूस माझ्या समोर उभा होता. तो चपराशी म्हणतो की रेखा मॅडम तिथं कुणीच नव्हतं आणि कुणीच तुमच्या समोर उभं नव्हतं, तुम्हीच त्या भिंतीला टेकून उभ्या होत्या आणि मी आल्याच्यानंतर तुम्ही तुमची थैली घेतली आणि लगेच तिकून निघून आल्या आणि मला वाटलं की तुम्हाला काय प्रॉब्लेम झाले यासाठी मी तुमच्या पाठीमागं आले आलो आणि तुम्ही मला हे सांगताय. चला बरं तुम्ही मला दाखवा तुम्ही कोणता माणूस आहे. रेखा त्याच्यासोबत त्या ऑफिसमध्ये जाते आणि इकडे तिकडे बघते की अहो इथंच तर माणूस होता तो. आणि रेखाचं लक्ष त्या जागेवर जातं ज्या जागेवर तो माणूस बसलेला होता असायचा. पण तिथं पाहिल्याच्या नंतर रेखाच्या पायाखालची जमीन सरकली. रेखाला काही कळालं नाही की नेमकं हे काय मॅटर आहे म्हणून. कारण की ज्या जागेवर तो माणूस बसायचा, ज्या डेस्कवर, त्या डेस्कच्या पाठीमागे एक फोटो होता, खूप मोठा फोटो होता आणि त्या फोटोमध्ये त्याच माणसाचा चेहरा होता जो माणूस रेखाला परेशान करत होता आणि त्या माणसाच्या फोटोवर हार घातलेला होता. रेखा त्या चपराशाला म्हणते, त्या माणसाच्या फोटोवर हाल का हार काय आहे? तो चपराशी म्हणतो, गेल्या अडीच वर्षाच्या अगोदर तो माणूस मेलेला आहे आणि अडीच वर्षापासून त्या माणसाचा फोटो तिथंच आहे आणि त्याच्यावर रोज हार घालतात. रेखाला काही समजलं नाही. रेखा तिथून निघते आणि आपल्या घरी जाते. घरी गेल्याच्यानंतर नवऱ्याला हे सगळं काय आहे ती सगळं काही सांगते आणि नवरा म्हणतो की काय लागले आपल्या पाठीमागं, पहिले ॲक्सिडेंट, नंतर तुझ्यासोबत असं, हे नेमकं होतंय काय? तेवढ्यात रेखाच्या आईचा रेखाला फोन येतो आणि रेखाला म्हणते त्याची आई की एक तांत्रिक आहे जो खूप मोठा सिद्धिकार आहे, त्याच्याकडे तंत्रविद्याचा खूप मोठा भंडार आहे, आपण त्याच्याकडे जाऊयात. रेखा म्हणते की हां आपण जाऊयात. पण रेखाच्या नवऱ्याचा विश्वास या गोष्टीवर नव्हता. त्यामुळे तिचा नवरा म्हणला की असं काही नसते, असं जायची काही गरज नाही. पण रेखा हा हो करून तिच्या नवऱ्याला घेऊन, तिच्या लेकराला घेऊन त्या तांत्रिकाकडे जातात. तो तांत्रिक रेखाला सांगतो की बघा, तुमच्यावर ज्या मंत्राने तंत्रविद्या केलेली आहे ना, तो मंत्र फार अवघड आहे आणि फार स्ट्रॉंग आहे. तो मंत्र असा आहे, त्या मंत्राला म्हणजे मंत्र जर तुम्हाला लागू झाला तर कंप्लीट दोन वर्षामध्ये, दोन ते अडीच वर्षामध्ये तुमचा पूर्ण परिवार मरणार. त्या मंत्राचा जर लवकर तोड काढला नाही तर. कारण की ते मंत्र असं आहे की असे असे भास होतात आणि अशा अशा गोष्टी काही घडतात माणसासोबत की माणसालाही कळत नाही. माणसं वेडे होतात आणि स्वतः स्वतःच्या हाताने स्वतःचा जीव घेतात. तुम्ही बरं झाला माझ्याजवळ आलात, अजून काही दिवस उशीर केला असता, काही महिने उशीर केला असता तर फार अवघड झालं असतं. मग तो जो तांत्रिक आहे तंत्रविद्या करतो आणि जी काय पूजा करायची ती पूजा करतो. कंप्लीटली चार तास त्याची पूजा चालते आणि पूजा झाल्याच्या नंतर तो माणूस या तिघांच्याही हातामध्ये धागे बांधतो आणि यांना म्हणतो की तुम्ही आता त्या एरियामध्ये राहताय ना, त्या एरियामध्ये जितके पण तुम्ही कपडे यूज केलेले आहेत, म्हणजे तुमच्या घरामध्ये जितके पण कपडे आहेत, कपडे असो, कंगवे असो, ह्या ज्या नॉर्मली तुम्ही जे पर्सनल रोज स्वतःसाठी यूज करतात त्या सगळ्या वस्तू त्याच घरामध्ये ठेवा किंवा त्या सगळ्या वस्तू एका लाल कपड्याच्या म्हणजे एका लाल कपड्यामध्ये बांधा आणि नदीमध्ये फेकून द्या आणि तिथली ती जागा चेंज करा. त्याच्याशिवाय हे मंत्र लागू होणार नाही. जसं त्या तांत्रिकानं सांगितलं तसंच रेखानं केलं आणि रेखानं केल्याच्या नंतर काही महिन्याच्या नंतर आपोआप जे तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालेला होता, पाय तुटलेला होता, रॉड टाकलेले होते, तिचा नवरा चलायला लागला, परिस्थिती दुरुस्त व्हायला लागली आणि पुन्हा जशी अगोदर परिस्थिती होती तशा स्तरावर त्यांची परिस्थिती गेली आणि आता त्यांची जी लाईफ आहे ती पूर्णपणे सुखी समाधानी आहे. तर रेखाचं असं म्हणणं आहे की बाबा तुमची जी समृद्धी आहे, सुख आहे, ते बाहेर लोकांना नका सांगत जाऊ. आपल्या घरातलं सुख ना आपल्या घरातच राहिलं पाहिजे, कारण बाहेरचे कोणते माणसं कसे आहेत, कोणाला आपलं सुख सहन होतं तर कोणाला आपलं सुख सहन होत नाही हे सांगता येत नाही. आणि इथंच आज आपली ही स्टोरी संपत आहे. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.